Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोड चंपाकली. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कळी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी मैदा. त्यामध्ये आपण घालूयात थोडंसं मीठ. मीठ छान मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये घालूयात 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन. तेल छान मिक्स करून घेऊयात. तेल हलकंसं थंड झालं की आता आपण हाताने छान सगळीकडून मैद्याला तेल लावून घेऊयात. छान तेल लावून झालं की आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात. इथे मी घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण हे 15 ते 20 मिनिटे मुरण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर आता आपण याला परत छान असं मळून घेऊयात. छान मळून घेतल्यानंतर आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे बनवून घेऊयात. मी सर्व छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊयात. पुरीप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर आता इथे लाटून झाल्यानंतर याला आपल्याला कटरने किंवा मग सुरीने असे कट करून घ्यायचे आहेत. करून झाल्यानंतर आपल्याला हे हलक्या हाताने असं गुंडाळून घ्यायचं आहे. असे गुंडाळून झाल्यानंतर आता कडेने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चंपाकली बनवून घ्यायची आहे. इथे सर्व चंपाकली बनवून घेतलेली आहे. आता आपण तळून घेऊयात. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण चंपाकली सोडून घेऊयात. चंपाकली सोडून झाल्यानंतर गॅस मंद करायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले मंद आचेवरती छान चंपाकळी तळलेली आहे. आता आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्या सर्व चंपाकळी तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चंपाकळी तळून घेतलेली आहे. आता आपण यावरती पिठी साखर टाकून घेऊयात. हवं तर तुम्ही पाक बनवून त्यातही मुरून घेऊ शकता. हलकीशी गरम असतानाच आपल्याला यावरती पिठी साखर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून चंपाकळीमध्ये पिठी साखर छान मुरल्या जाईल. अशा पद्धतीने आपले सर्व चंपाकळी तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.